ठरलं तर मग या मालिकेच्या 1 फेब्रुवारीच्या भागात आपण पाहणार आहोत, कला सायलीला भेटायला तिच्या घरी येते आणि सायलीला म्हणते, आपल्या ठरल्याप्रमाणे त्या प्रियासाठी मी आणि चांदेकर यांनी शेण स्पेशल मेहंदीची व्यवस्था केली आहे. तर अद्वैत स्वतः जाऊन शेण गोळा करतो आणि मस्त मेहंदीच्या कोनमध्ये पॅक करतो. कला सायलीला सांगते आणि त्या प्रियाला चांगलीच अद्दल घडवण्यासाठी आणि अर्जुन सायलीला एकत्र आणण्यासाठी हे कला अद्वैत खमके आहेत. येणारा मेहंदी विशेष भाग हा खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.